यानंतर आपण आसनांचा अभ्यास करणार आहोत. पहिलं मर्कटासन. पाठीवर यायचंय, दोन्ही हात खांद्याच्या समांतर, दोन्ही पाय गुडघ्यामध्ये फोल्ड करायचे आणि गुडघे डाव्या बाजूला न्यायचे आहेत. गुडघ्यावर गुडघा आणि पंजावर पंजा ठेवायचा आहे. गुडघ्यावर गुडघा, पंजावर पंजा आणि दीर्घ श्वसन चालू ठेवायचं आहे. थोडंसं थांबायचं आहे आपल्याला, प्रयत्न करायचा आहे. गुडघ्यावर गुडघा आणि पंजावर पंजा ठेवायचा, चेहरा उलट्या बाजूला ठेवायचा आहे. खूप सुंदर बघा, सर्वजण एकदम चांगल्या प्रकारे करतात. आता हळूहळू उजव्या साईडला गुडघे न्यायचे आहेत आणि डाव्या साईडला चेहरा. पूर्ण संपूर्ण शरीराचा व्यायाम होतो या ठिकाणी. पायापासून, गुडघ्यापासून, कंबर, मेरुदंड, पोटाचे सगळे अंग, हार्ट, लंग्स, थायरॉइड, डोळे, संपूर्ण व्यायाम होतोय. आता इथे आपल्याला प्रत्येक ठिकाणी किमान अर्धा अर्धा मिनिट तरी थांबायचं आहे. आता गती देऊन करायचं आहे. खूप सुंदर बघा. आणि पायाचे गुडघे आणि पंजे सात सात जातील असा प्रयत्न करायचा. हळूहळू प्रॅक्टिस चांगलं होईल. खूप सुंदर करा. गुडघे बरोबर ठेवायचे, पंजे बरोबर ठेवायचे. गुडघ्यावर गुडघा, पंजावर पंजा. थांबूया. आता यानंतर आपण दोन्ही पायाच्या पंजामध्ये 1.25 फुटाचं अंतर घ्यायचंय आणि गुडघे डाव्या बाजूला न्यायचे, चेहरा उजव्या बाजूला. एका पायाचा गुडघा आणि दुसऱ्या पायाचा पंजा स्पर्श करेल आणि त्याच ठिकाणी थांबायचं. आता आपण डाव्या बाजूला गुडघे आहेत, उजव्या बाजूला चेहरा आहे, त्याच स्थितीत थांबायचं आणि दीर्घ श्वसन करायचं आहे. दीर्घ श्वसन करायचं आहे. अर्धा मिनिट, 1 मिनिट, 2 मिनिट, 3 मिनिट अशा अवस्थेत थांबून जेव्हा घरी कोणी करायची इच्छा असेल तेव्हा त्यांनी 1 1 2 2 3 3 मिनिट थांबायचे. अशा स्थितीत दीर्घ श्वसन घेत दीर्घ श्वास घ्यायचा, दीर्घ सोडायचा. आता गुडघे उजव्या बाजूला न्यायचे आणि चेहरा डाव्या बाजूला न्यायचा आहे. एका पायाचा गुडघा दुसऱ्या पायाचा पंजा स्पर्श करेल आणि या ठिकाणी आपल्याला अर्धा मिनिट, 1 मिनिट, 2 मिनिट, 3 मिनिट, 5 मिनिट, जेवढा जास्त थांबणार आहोत, दीर्घ श्वसन चालू ठेवायचं आहे, तेवढा अधिक लाभ आपल्याला भेटणार आहे. दीर्घ श्वसन चालू ठेवायचे. शरीराचा संपूर्ण व्यायाम होतोय. आता गती देऊन करायची आपल्याला, गती द्यायची आहे थोडीशी, झटका द्यायचा नाहीये. गती द्यायची पण झटका नाही द्यायचा. संपूर्ण आरोग्य, आपलं पाचन सुद्धा ठीक होणार आहे, ब्लड सर्क्युलेशन सुद्धा ठीक होणार आहे. या आसनांच्या अभ्यासाबरोबर थोडा सूक्ष्म व्यायाम, थोडा प्राणायाम, कपालभाती, अनुलोम विलोम, यामुळे आपल्याला असाध्य ते असाध्य आजारापासून मुक्त राहणार आहोत आपण. साध्य असाध्य काही अशक्य नाही. आता थांबूया. यानंतर आपण करणार आहोत कंद्रासन. घोटे पकडायचे आणि श्वास भरत मधून वरती उचलायचे आणि थोडं थांबायचा प्रयत्न करायचा. ही थांबायची प्रक्रिया अर्धा मिनिटापासून 1 1 2 2 3 3 5 5 10 10 मिनिटापर्यंत आहे. जास्त लाभ घ्यायचा असेल तर 10-10 मिनिटापर्यंत एकाच आसनामध्ये थांबलं तर अधिक फायदा होतो. आता गती द्यायची. हो बघा, सगळे करू शकतात सहजपणे. थांबूया. आता आपण करणार आहोत पादवृत्तासन. उजवा पाय, उजव्या पायाने मोठा शून्य बनवायचा आहे.
दोन्ही बाजूला पायाची बोटं जमिनीपर्यंत नेली तर अधिक फायदा होणार आहे. आता डाव्या पायाने, आणि कमर दर्द नसेल तर दोन्ही पायाने. मर्कटासन, कंद्रासन, भुजंगासन, थोडासा कपालभाती, अनुलोम विलोम आणि सूक्ष्म व्यायाम, एवढं पुरेसं आहे आपल्याला. आरोग्य संपन्न शरीर ठेवण्यासाठी एवढं पुरेसं आहे. थांबूया आता. आता यानंतर द्विचक्रिक आसन, सायकल चालवायची आहे. आणि हे सर्व इथं आल्यावरच होणार आहे. घरी बसून हो कितीही निश्चय केला तरी होत नाही. हे इथं येऊन सर्वांबरोबर बसून येऊ तेव्हा करू शकतो आपण. विश्राम. आता यानंतर अर्ध हलासन, एक एक पायाने करा किंवा दोन्ही पायाने करा. अर्ध हलासन सर्वांना माहिती आहे. एक पाय 90 डिग्री उचलायचा आहे, परत खाली ठेवायचा आहे, परत दुसरा उचलायचा आहे. Alternate, left right left right left right. जमिनीवर न ठेवता वरच्या वर <clears throat> दोन्ही पाय घ्यायचे. शक्य होईल तो प्रयत्न करायचा, जमिनीवर टेकवायचा नाही, खाली सोडला तरी तो वाधांतरित ठेवायचा. अर्ध हलासन. कमर शक्तिशाली होणार आहे, आपलं वजन पण कमी होण्यासाठी मदत होणार आहे, पाचनतंत्र स्वस्थ होण्यासाठी मदत होणार आहे. एका पायाने किंवा दोन्ही पायाने अर्ध हलासन. विश्राम. आता डाव्या कुशीवर यायचं आहे आणि बसायचं. कठीण आसन झाली पाहिजेत, पण ती होत नाहीत. आता बघा, हलासन आहे, पण हलासन मध्ये तुम्हाला असं असं पोचता आलं पाहिजे, पोचणारच नाही. किंवा सर्वांगासन आम्ही करू. चला, ओम सर्वांना. आता.